Kolhapur महानगरपालिकेच्या घरफाळा विभागाच्या वतीनं एकरकमी घरफाळा भरणाऱ्यांना दंड व्याजात सवलत योजना जाहीर झाली आहे. पंधरा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत घरफाळा भरणाऱ्या दंड व्याजात ऐंशी टक्के सवलत मिळेल, तर एक ते एकतीस मार्च अखेर पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. थकबाकीदार मिळकतधारकांनी या योजनेचा उपयोग करून घ्यावा, घरफाळा भरावा असं आवाहन महापालिकेनं केलंय. घरफाळा हे महापालिकेच्या उत्पन्नाचं मुख्य आर्थिक स्रोत आहे, पण शहरातील अनेक मिळकतधारक वेळच्या वेळी घरफाळा भरत नाहीत. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत घरफाळ्याचं सुमारे शंभर कोटी रुपयांचं उद्दिष्ट आहे, पण आजवर केवळ पंचेचाळीस कोटी रुपयांची वसुली झाली आहे. थकबाकीदारांचा घरफाळा जमा व्हावा यासाठी महापालिकेनं यंदाही दंड आणि व्याजात सवलत योजना जाहीर केली आहे. पंधरा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत घरफाळा भरणाऱ्या निवासी आणि अनिवासी मिळकतधारकांना दंड व्याजात ऐंशी टक्के सवलत मिळेल, तर एक ते एकतीस मार्च अखेर पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. थकबाकीपोटी ज्यांची मिळकत सील करण्यात आली आहे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल, पण भरणा केलेल्या कोणत्याही रकमेच्या परताव्यासाठी या योजनेतून दावा करता येणार नाही. सर्व शासकीय मिळकतींना सुद्धा ही योजना लागू आहे. घरफाळा जमा करण्यासाठी महापालिकेची सर्व नागरी सुविधा केंद्र एकतीस मार्च अखेर सुट्टीच्या दिवशी सुद्धा सुरू असतील. तसंच mobile app, Google Pay, PhonePe यासारख्या यू पी आय वॉलेटद्वारे घरफाळा भरता येईल.